नमस्कार, आज एकतीस तारीख आहे, शनिवार आहे. रात्री आम्हाला वा- राजूमामाकडनं यायला उशीर झाला आणि त्यातनं लाईट गेली, मग झोप का लागली नाही. आता दुपारचे जवळजवळ साडेबारा वाजलेत आणि इथे समोर बघा भाजावळ चालू आहे, शेतीची कामं चालू झाली, भाजावळ चालू झाली. हे बघा इथे काही ट्रेन शेतीची कामं, जसे ट्रेडिशनल शेती बोलतात ना आपली पूर्वी व्हायची तशी काही चालू, काही ठिकाणी आता शेती चालू आहे. हे बघा भाजावळ चालू आहे,
माझी जीभ झाली आहे.
भाजावळ.
तू एका साईडनी का खाते?
आणि आता लेडीज लोकांनी एकदम भारी तयारी केली बघा.
अरे मम्मी मम्मी
वहिनी गाणं बोला, गाणं.
आमच्या प्रदीप भाऊंचा वाढदिवस एक जून झालेला आहे, एक जून.
बार बार ये ना.
आणि सगळेजण आम्ही येता
हा बोला, ये लवकर, ये ये.
लवकर येऊ.
बार बार
ए आए बार बार दिल ये. स्वरा ये लवकर.
लवकर
प्रदीप भाऊंचा बर्थडे आहे. या बर्थडे सेलिब्रेशन झालंय.
ए हे ए साक्षी साक्षी
प्रदीप भाऊंच्या हॅपी बर्थडेच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. थांबा एक मिनिट थांबा, मी असा येतो. हॅपी बर्थडे
हॅपी बर्थडे कर.
प्रदीप भाऊंच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Okay ready.
चला त्यांचं टाइम निघून जातोय.
हा.
प्रदीप भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
चला वन टू एक शुभेच्छा.
आज एक जून लाग लागलेला आहे. अचानक मध्ये एक प्लान केला आहे म्हणून आम्ही थांबलो आज की प्रदीप भाऊंचा बर्थडे करायचा आम्हाला म्हणून. हा बघा आम्ही छोटासा केक आणला सेलिब्रेशन साजरे कर साजरा करण्यासाठी. हा बघा, आणि हा प्रदीप भाऊ, प्रदीप
ते वाचा तरी काय लिहिलंय.
ते काय दिले ते वाचा कधी पण.
प्रदीप देव माणूस. अरे बापरे, हा सासू सासूंची आठवण.
Happy birthday to you. Happy birthday dear Mausa. Happy birthday to you.
अरे वा,
आणि तुम्ही
नाही, आम्ही आज बर्थडे साजरा केला, त्याच्यामुळे आ- एक दिवस आम्ही वाढवला आमचा. आम्ही जाणार होतो आजच, शनिवारी बसणार होतो गाडी, पण अं, आमच्या मावसा, आमचा मावसा म्हणजे आमचे प्रदीप भाऊ यांचा बर्थडे आहे आज एक जून, आणि तो आम्ही सेलिब्रेट सेलिब्रेट करतो, साजरा करतोय.
बरोबर. वहिनी, आता करायचंय डोईवर भरली सगळ्या त्यांना बर्थडे बॉय पहिला.
हा हा हा, बर्थडे बॉय पहिला.
हा चालेल.
हा, ए हे सगळी वस्तू घ्या.
आता आम्ही
पहिला त्याला दाखवा काय करायचंय.
हे बघा प्रदीप भाऊ
हा,
ते आधी उचलायला सांग.
आणि हे आमचे
ते गाणं लावा.
आम्ही तर बर्थडे केला, आता केक वगैरे कापला, पण आता त्यांची वाईफ म्हणजे बेबी आणि माझी वाईफ म्हणजे संजना म्हणजे त्यांची मेवणी, त्यांनी काहीतरी त्यांना सरप्राईज आणलेलं आहे.
हो, काढून द्या ना. हा, चल.
तर बघूया आपण सरप्राईज काय दाखवतात ते. या आता सरप्राईज द्या, तुम्हाला सरप्राईज द्यायचं ना, द्या.
कशी देवर ठेवली ग पाटी ग पोरी फाटी.
ओ, अरे वा.
सरप्राईज काय प्रदीप भाऊ दाखवा आम्हाला. ए ड्रायव्हर ठेवली ग माती. धमाल मस्ती झालं, धमाल मस्ती एकदम एक नंबर.
ठेवली रे
गाणं
हिला ते झापूक झुपूक झापूक झुपूक.
त्याच्यावर ये ना तिकडे ओवीचा घे.
ऐक जरा, तो झापूक झुपूक कसा येतो माहित आहे समोरचा आहे.
ओवीचा घेतला ओवाडी.
हा
मग हे वेगळे करतात.
काय गिफ्ट काय मला दाखवा.
खाली ये ना.
आणि हे बघा
राहू दे आता, ते कट करा. पण झापूक झुपूकचा कसा येतो माहिती आहे?
लवकर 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 ये.
असं असं असं.
होई होई ये लवकर.
ते आता त्याच्यावर प्रतिक्रिया देत आहेत. मेवणी आणि बायकोकडनं त्यांना गिफ्ट भेटले, त्याच्याबद्दल प्रतिक्रिया काय होता? काय भेटले तुम्हाला, म्हणजे काय मिळाले,
मेव- मेहुणे आणि बायकोने जे गिफ्ट भेटलंय ते, हा, हे जे गिफ्ट भेटलंय त्यामुळे मी खूप खुश आहे.
काय भेटले? खुश झालेत. हा
हा, सगळं.
अच्छा, खुश झालेत ते एकदम, त्यांना बरं वाटले. त्यांनी मला पण आता सांगितलं, आम्ही बाहेर गेलो तसे फिरायला राऊंड मारायला, तेव्हा ते म्हणाले मला की मला खूप आनंद झाला, म्हणजे मित्रांबरोबर एवढा म्हणजे बड्डे होत नाही साजरा, पण फॅमिलीबरोबर साजरा केला तर बरं वाटलं आणि नाचलो वगैरे. रील्स मी इंस्टावर टाकेन, ठीक आहे.
चला, happy birthday.
Happy birthday Pradeep भाऊ, हॅपी बर्थडे.
Thank you.
पण पार्टी काय दिली ना मावसाने
ते उद्या भेटणार पार्टी, तुम्हाला ऑलरेडी सांगितलं त्याने, पार्टी भेटणार आहे.
सांगा ना पार्टी उद्या सकाळी.
मग
पार्टीला बोकडाचं मटण देतो मी उद्या.
अरे बापरे, थांबा थांबा, काय देणार आहे?
पार्टीला बोकडाचं मटण देतो.
बोकडाचं मटण. हा,
तुम्हाला नळ्या चुपायला पाहिजे ते नळ्या पण भेटणार.
नळ्या पण. हा,
यांना जर कोणाला वजडी पाहिजे त्यांना वजडी पण भेटणार.
वजरी आपल्याला करायला वेळ नाही उद्या. ठीक आहे, बघूया आपण उद्याचं.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि मग तुमच्या सौभाग्यवती काय सांगता मला?
ते मी
काय नवऱ्याला आशीर्वाद वगैरे काय?
त्यांना मा- उदंड आयुष्य लाभो.
ओके, आणि त्रास देऊ नका, पिण्याने त्रास नाही ना मला, बस.
हा, तुम्ही एन्जॉय करा, सगळ्यांना एन्जॉय करायला द्या. हा, आणि त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे.
ओके, व्हेरी गुड. हे बघा आमच्या मेवणीनी आणि हा स्वभावावरनं आठवलं मला, आमची सासू गेल्या वर्षी होती, तुम्ही पाहिला असेल व्हिडिओ, ती प्रत्येक वेळी त्यांना सांगायची की म्हणजे माझा छोटा जावई म्हणजे काय, देव माणूस.
हा, देऊ.
देव माणूस.
आणि तो खरोखर देव माणूस आहे, आम्ही पण बघितलं. म्हणजे तो कोणामध्ये हे करत नाही जास्त. म्हणजे त्याकडे पण परत एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या कुटुंबातर्फे पण तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you सर्वांना.
असेच नेहमी हसत राहा.
असेच हसत राहा आणि आम्हाला बोलत राहा, म्हणजे आम्ही मजा करू इकडे.
दरवर्षी दरवर्षी
तुम्ही यायलाच पाहिजे आमच्याकडे दरवर्षी, मग मला आनंद होतो.
हा बघा, त्यांचं मन एवढं मोठं नाही की अजूनही ते बोलतात की तुम्ही येत राहा, येत राहा.
एक तारखे आधी आमच्या इथे आले पाहिजे.
आणि आणि अजून पण ते आम्हाला काय सांगतात की गावी पण माझ्या घरी जायचं होतं पण आम्हाला वेळ नाही, आम्ही मुंबईची लोक धावपळवाले, तर आम्ही आम्हाला काही तेवढा वेळ भेटणार नाही.
दरवर्षी बर्थडेला इथे यायचं.
पण त्यांनी तरी पण आम्हाला उद्या म्हणजे उद्या रविवार, म्हणजे उद्या म्हणजे आजच, आज रविवार लागला एक जून, तर आम्ही आज संध्याकाळी परत गाडीत बसणार आहोत आणि आम्ही परत मुंबईला जाणार आहोत.
ते दीदीचं याच्यात पाठवून दे, म्हणजे हसेल ना. ए चला भात देऊ.
म्हणजे थोडंसं आम्ही रिलॅक्स होऊ, पण ठीक आहे, खूप आनंद झाला आम्हाला. पुढच्या वर्षी हो बे मावशी आपला काय नमिता काय की येणार नाही
ती बघ ओवीला बघ, ओवीला मा- मामीला दाखव मामीला.
का तुम्ही सांगितलं
ही बघा.
रे, काय
मी येऊ नको.
मी काय बोललो, हे हेच बोललो.
इसने बोला है. नमस्कार. रात्रीचे जवळजवळ दोन वाजले आणि आम्ही तो बड्डे सेलिब्रेट करत राहिलो आणि बड्डे झाला साजरा करून, पण आपलं बसलो नंतर डान्स करत, रील बनवत, आणि आता झोपू जेवून वगैरे. उद्या आम्हाला जायचं, म्हणजे उद्या रविवार आहे, उद्या संध्याकाळी आमची सव्वा सातची गाडी आहे. लक्झरीच केले बुक आम्ही, कारण एस टीमध्ये वगैरे लालपरीला बघितलं काय काहीच नाही, तर आम्ही लक्झरीमध्ये काढली तिकीट आणि जाणार आहे उद्या. आणि तेव्हा पण तुम्हाला प्रवास दाखवतो आम्ही माझा
दुसरा एवढा हेच ना
हम्म.
कसा आहे तो. आणि ही सिरीज तुम्ही एन्जॉय केल्यात की नाही ते सांगा आम्हाला, नाही कमेंट करा, काय चुकलं माकलं असेल तर कमेंट करून सांगा की असं पाहिजे होतं, असं पाहिजे होतं, नसो नको काय, ते सगळं सांगा, कमेंट करा, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला जरा उत्साह येईल.
गेलं पण काय डायरेक्ट गोव्याला जाणार, जात नाही गाव
चला मंडळी, तर आता उद्या निघताना किंवा सकाळी पॅकिंग करताना मी तुम्हाला व्हिडिओ बनवीन किंवा नाही बनवणार, पण
दोन दिवसात नाही
हम्म.
निघताना गाडीमध्ये व्हिडिओ नक्कीच बनवेन. ठीक आहे, चला Bye bye.
पैसे भेटले परत.